नागपूर येथे सोमवारी होणाऱ्या नमो युवा महासंमेलनासाठी मिरज विधानसभा क्षेत्रातील जवळपास साडेतीनशे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिरजेतून रविवारी रवाना झालेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी या चार बसेसना हिरवा झेंडा दाखविला. नागपूर येथे भाजपाचे राष्ट्रीय नेते जे पी नड्डा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दुपारी तीन वाजता नमो युवा महासंमेलन होणार आहे. या संमेलनासाठी राज्यभरातून लाखो भाजप युवा कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. मिरज मतदारसंघातून हजारो कार्यकर्ते या संमेलनासाठी जाणार आहेत. रविवारी चार बसेसमधून कार्यकर्ते रवाना झालेत. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, काकासाहेब धामणे, निरंजन आवटी, विक्रम पाटील, पांडू कोरे यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नागपूर येथे मोठा भव्य असा जवळजवळ दोन लाखाचा युवा मेळावा संपन्न उद्या होतोय. त्यासाठी संबोधित करण्यासाठी आपले राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब तिथे येत आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब तिथे येत आहेत आणि बाकी वरिष्ठ नेते सर्व असतील तिथं. त्या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याला एक लाख आपल्याला लोक पाठवायचे आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आज मिरजमधून आज चार बस आपल्या मिरज आणि ग्रामीण शहर असं मिळून चार बसची आपण सोय केलेली आहे आणि आपले युवा तिथे जातील, नड्डा साहेब संबोधित करतील, मार्गदर्शन करतील, देवेंद्र भाऊ मार्गदर्शन करतील आणि त्या पद्धतीने ते मार्गदर्शन करून युवा पिढी थोडी चार्ज होईल त्या दृष्टिकोनातून हा एक आम्ही प्रयोग केलेला आहे. ज्या पद्धतीनं आता लोक चालले आहेत त्यांना ह्या युवा संमेलनाच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना उद्या आम्हीही पोचतो तिथं, त्यामुळं आम्हीही तिथं आम्ही असणार आहे. त्यामुळं निश्चितच आज बस गेल्या नागपूरला आणि त्या पद्धतीने निश्चित या संब या याचा अनुभव एक युवांना व्हावा या दृष्टिकोनातून हे आम्ही एक पाऊल उचललेलं आहे.